नांदेडच्या नायगाव पंचायत समिती अंतर्गत घरकुल लाभार्थ्यांकडून सर्रासपणे अधिकारी पैसे घेत असलेल्या अनेक तक्रारी आमदार राजेश पवार यांच्याकडे आल्या होत्या. त्यानंतर आमदार राजेश पवार यांनी स्वतः नायगाव पंचायत समितीमध्ये जाऊनच याची खातरजमा केली असता तक्रारीचा पाऊस पडला आहे. नायगाव तालुक्यातील अनेक लाभार्थ्यांनी इंजिनियर घरकुलाचा हप्ता मंजूर करू देण्यासाठी पैसे घेत असल्याचे बोलून दाखवले. त्यानंतर आमदार राजेश पवार यांनी संबंधित इंजिनियर व ऑपरेटर त्यांच्याकडे पैसे घेतले का नाही अशी विचारणा केली असता 9 इंजिनियरने आम्ही पैसे घेतले असे कबूल केले आहे. त्यानंतर आमदार राजेश पवार यांनी सर्व नागरिकांसमोर आम्ही पैसे घेणार नाहीत अशा पद्धतीची शपथ घरकुल योजनेशी निगडीत असलेल्या इंजिनियर व ऑपरेटर यांच्याकडून वधवून घेतली आहे. तसेच कार्यालयीन वेळेत हजर न राहणाऱ्या तहसीलदार व गटविकास अधिकारी यांच्या खुर्चीला आमदार पवार यांनी हार, दस्ती व टोपी घालून पूजा करत दांडी बहादर अधिकारी कर्मचाऱ्यांना चांगली अद्दल घडवली आहे. नायगावचे भाजपाचे आमदार राजेश पवार यांनी केलेल्या या गांधीगिरीमुळे या सगळ्या प्रकाराला आळा बसतो का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तसेच हा विषय हिवाळी अधिवेशनात मांडणार असल्याचे आमदार राजेश पवार यांनी सांगितले आहे.
तहसील कार्यालयात आज आपली काय बैठक होती आणि तिथं पोहोचल्यानंतर तुम्ही किती वाजता पोहोचला होता आणि काय चित्र होतं, कोण कोण अधिकारी उपस्थित होते?
मुळामध्ये असं झालं की मागील अनेक महिन्यांपासून राज्यामध्ये मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये घरकुल वाटप झालेलं आहे. मी स्वतःही नायगाव मतदारसंघामध्ये नवीन घरकुल नोंदणीमध्ये स्वखर्चाने जवळपास 20 ते 30 लाखांची बक्षिसं ग्रामसेवकांना ठेवली होती, जेणेकरून गोरगरिबांची नोंदणी जास्तीत जास्त व्हावी आणि घरं देखील राज्य शासनाकडून मिळाली. परंतु घरासाठी जे पहिले हप्ते, दुसरे हप्ते जे पडतात त्यामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये भ्रष्टाचाराचे आरोप माझ्यापर्यंत आले होते, ज्यामध्ये जे इंजिनियर जे असतात, ऑपरेटर असतात, हे 5 ते 10 हजार रुपये घेतल्याशिवाय हप्ता त्या ठिकाणी मंजूर करत नव्हते. ही बाब मी नांदेड जिल्हा परिषदेचे CEO Shri मेघना कावळी यांच्या कानावर टाकली आणि त्यांना सांगितले की तुम्ही याची दखल घ्यावी आणि या सगळ्या अधिकाऱ्यांची बदली करावी. त्या बाबतीमध्ये त्यांनी टाळाटाळ केली आणि ते म्हटले की मी माझ्या कार्यालयामध्ये मी साक्ष ठेवली होती, कोणी आलं नाही. मी त्यांना समजून सांगण्याचा प्रयत्न केला की मॅडम, आपण साक्ष ठेवली हे सर्वसामान्य जनतेपर्यंत निरोप पोहोचत नाहीत आणि हा मोठ्या प्रमाणावर हा विषय आहे. एवढी सगळी जनता नांदेड जिल्ह्याची तुमच्या साक्षीसाठी येऊ शकत नाहीत आणि लोकप्रतिनिधी म्हणून आमची पण ही जबाबदारी आहे आणि आमच्याकडे जी तक्रारी येतात आणि आम्ही जेव्हा तुम्हाला सांगतो ते खऱ्या तुम्ही मानल्या पाहिजे, असं त्यांना विनंती केली. परंतु त्याबाबत त्यांनी टाळाटाळ केली आणि म्हणून मी आज स्वतः त्या ठिकाणी पुन्हा एकदा या गोष्टीची शहानिशा करण्यासाठी नायगाव पंचायत समिती कार्यालय इथे गेलो असता आश्चर्याची बाब म्हणजे आता दिवाळीची सुट्टी संपली आणि मी तिथे जाणार हे मी 4-5 दिवसापूर्वीपासून सांगितलं होतं, तरीसुद्धा मी करेक्ट तिथे 9:45ला पोहोचलो ऑफिस टाईमच्या वेळेस आणि फक्त 10% कर्मचारी अक्षरशः उपस्थित होते दोन्हीमध्ये, तहसील आणि पंचायतमध्ये. आणि याचा निषेध म्हणून आम्ही त्या प्रत्येक जे अनुपस्थित कर्मचारी होते त्या खुर्चीची पूजा केली, त्याला दस्ती घातली, त्याला टोपी घातली त्या ठिकाणी.
आणि एवढे कमी अधिकारी कर्मचारी असल्यामुळे मी सर्वसामान्य नागरिकांना आवाहन केलं होतं की ज्यांना या घरकुलासंदर्भात समस्या आहेत त्यांनी त्या ठिकाणी भेट द्यावी. माझा हेतू असा होता की त्या ठिकाणी BDO असतील आणि जे वरिष्ठ अधिकारी असतील पंचायत समितीचे त्यांची भेट घेऊन या अडचणी सोडवावेत, परंतु दुर्भाग्यवश त्या ठिकाणी ते उपस्थित नव्हते आणि म्हणून अक्षरशः पंचायत समितीचा प्रशासकीय कारभार हा आम्हाला त्या प्रांगणामध्ये आज घ्यावा लागला, कारण का आतमध्ये अधिकारीच नव्हते, जबाबदार अधिकारी. आणि माझ्या परीने मी ते अडचणी सोडवण्याचा प्रयत्न केला. आणि त्याहीपेक्षा दुर्भाग्य गोष्ट म्हणजे या ठिकाणी तहसीलदार मॅडम आणि BDO यांनी काहीतरी मागच्या तारखेमध्ये मी असं ऐकलं का त्यांनी सुट्टीचं रजा त्यांना वाटलंच नाही मी येईल, सुट्टी 3-3 दिवस 2-2 दिवस काही काही टाकली असं मला कळालं आहे. परंतु मला खात्री आहे की त्यांनी कुठलीही सुट्टी घेतली नव्हती. सुट्टी न घेता ते गैरहजर होते. आणि 11-12 वाजता सुद्धा आम्ही जेव्हा परत तपासलं तेव्हा सुद्धा 25% वर अधिकारी तहसील कार्यालय आणि पंचायत समितीचे उपस्थित नव्हते. मग इंजिनियरला बोलवण्यात आलं, त्या ठिकाणी 9 इंजिनियर होते आणि इंजिनियरनी, मी तुम्हाला सगळ्यांना व्हिडिओ देतो, त्या ठिकाणी प्रत्येक इंजिनियरनी कबूल केलं की आम्ही घरकुलासाठी लाच खातो म्हणून. आणि त्यांना आपण या ठिकाणी शपथ घ्यायला लावली की यापुढे गोरगरिबांच्या टाळूवरचं लोणी खाण्यासारखं आम्ही लाच घेणार नाही. ही अत्यंत गंभीर बाब आहे. या ठिकाणी राज्याचे मुख्यमंत्री श्री फडणवीस साहेब एवढी काळजी घेत आहेत की सर्वसामान्यांची कामे लवकर व्हावीत, ऑनलाईन सेवा देण्याचा प्रयत्न करतायत. अशा परिस्थितीमध्ये खालचे अधिकारी जर अशा पद्धतीने जर वागत असतील तर ही मी म्हटल्याप्रमाणे गंभीर बाब आहे. याबद्दल मी विधानसभेच्या अधिवेशनामध्ये सुद्धा आवाज उठवणार आहे. माननीय मुख्यमंत्री, माननीय ग्रामविकास मंत्री महोदय यांच्याकडे सुद्धा ही तक्रार करणार आहे. आणि CO madam direct IAS आहेत, त्यांनी एखाद्या लोकप्रतिनिधींनी सांगून सुद्धा याकडे दुर्लक्ष करणं ही सुद्धा तेवढीच गंभीर बाब आहे असं मला वाटतं.
ओके.